नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण आपल्या कुलदैव दैवतेची मनापासून सेवा करत असतो आणि तिला प्रसन्न करून घेण्याचं काम करत असतो. तर या वर्षीची नवरात्री ही बावीस सप्टेंबरला सुरू होते आणि दोन ऑक्टोबरला पर्यंत संपते. तर या अकरा दिवसामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायलाही अजिबात विसरू नका. दुर्गा सप्तशतीचा पाठ का करावा, देव कुलदेवतेची सेवा कशी करायची आणि नऊ दिवसात चौदा पाठ कसे करायचे आणि चौदाच पाठ करतात का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ पहिल्यांदाच करत असाल तर त्याचे नियमही तुम्हाला माहीत असणं अगदी गरजेचं आहे. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना आपल्याला नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य असतं. तसंही नवरात्रीमध्ये कोणाच्याही घरात मला नाही वाटत की नॉनव्हेज केलं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नऊ दिवसात आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं आणि कोणाच्याही घरचं काहीचं नाही, परान्न पूर्णपणे वर्ज्य करायचं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जोपर्यंत आपण दुर्गा सप्तशी सप्तशतीचा पाठ वाचत नाही तोपर्यंत सकाळपासून फक्त तुम्ही चहा किंवा दूध घेऊ शकता. जोपर्यंत तुमचा वाट प- वाचून पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही जेवण करायचं नाही किंवा काहीही खायचं नाही असं म्हटलं तरी चालेल. हे तीन चार नियम फक्त महत्त्वाचे आहेत, बाकीचे नियम तुम्ही नाही पाळले तरी काही हरकत नाही. फक्त हे चार नियम तुम्ही महत्त्वाचे आहेत ते अगदी कटाक्षानं पाळायचे आहेत. आणि तुम्ही म्हणत असाल की दुर्गा सप्तशतीचा पाठ हा खूप मोठा आहे आणि एवढा मोठा पाठ दररोजच करायचा का, आमच्या घरी वेळ नसतो किंवा आमच्या घरी खूप पाहुणे येत असतात, खूप माणसं आहेत आणि आम्हाला वेळ नाही भेटत एवढा, आणि चौदाच पाठ केले पाहिजेत असं काही असतं का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तर मी तुम्हाला सांगते की या नऊ दिवसात जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ एक जरी पाठ केला तरी चालू शकतो. तर तुम्हाला हा एक पाठ करायचा असेल नऊ दिवसात तर तुम्ही पहिल्या दिवशी एक अध्याय, दुसऱ्या दिवशी एक अध्याय, तिसऱ्या दिवशीपासून दररोज दोन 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 असे अध्याय वाचायचे आणि शेवटच्या आठव्या आणि नवव्या दिवशी एक आणि एक अध्याय वाचायचा. असे तुम्ही सगळे तेरा अध्याय पूर्ण वाचू शकता. कसं असतं, पहिल्या दोन दिवशी आपल्याला कामं असतात आणि वेळ फार कमी असतो आणि शेवटच्या दोन दिवसात ही अष्टमी आणि नवमीला आपल्याला घरात थोडीशी वर्दळच असते आणि कामं असतात. तर तुम्ही अशा पद्धतीनं पूर्ण नऊ दिवसात एक पाठ केला तरी चालू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्यानंतर आपल्याला नवचंडी केल्याचं भाग्य मिळत असतं, म्हणून हे चौदा पाठ करायचे असतात. तर तुम्ही हे नऊ चौदा पाठ कसे करायचे, हे असं काहीही नाही आहे की दररोज दोन करायचे, तीन करायचे, एक करायचा, असं त्याचं काहीही नियम नाही आहे त्याचा. फक्त कसं, ज्या दिवशी तुम्हाला कामं आहेत त्या दिवशी तुम्ही एक पाठ करू शकता, ज्या दिवशी तुम्हाला वेळ आहे त्या दिवशी तुम्ही दोन पाठ करू करू शकता. फक्त नऊ दिवसात तुम्हाला हे चौदा पाठ संपवायचे आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय वाचायचे तर चला आता बघूयात. आपल्या स्वामी समर्थ केंद्रात जे काही दुर्गा सप्तशतीचं पुस्तक मिळतं तर त्याची ही आहे अवतरणिका. तर याच्यामध्ये काय करायचं असतं तर पहिल्यांदा तुम्ही श्री दुर्गा अष्टोत्तर नामस्तोत्र वाचायचं, त्याच्यानंतर अथ देव्या कवच हे वाचायचं, त्याच्यानंतर अथ अर्गला स्तोत्रम वाचायचं, त्याच्यानंतर कीलक स्तोत्रम वाचायचं आणि त्याच्यानंतर एक ते तेरा अध्याय पूर्णपणे वाचायचे. त्याच्यानंतर तुम्ही तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य वाचू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जी तुम्हाला माहिती नसेल तर हे वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य हे वाचून झाल्यानंतर आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक असतं तर त्याच्यामधलं सिद्धकुंजिका स्तोत्र हे वाचायचं असतं. जर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र वाचलं नाही, कारण ते दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकात नाही, तर हा पाठ केलेल्याचं पूर्ण पुण्य आपल्याला मिळत नाही. जर तुमच्याकडं नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता सिद्धकुंजिका स्तोत्र, ते येऊन जातं. तर सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचायचं, त्याच्यानंतर क्षमापण स्तोत्र वाचायचं आणि इथं तुमचा दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण होतो. अगदीच सगळे नियम पाळून करायचं म्हटलं तर हे सगळं तुम्हाला वाचावं लागणार आहे. जर तुम्हाला वेळ नसेल आणि तुम्हाला करायची इच्छा आहे, वाचायची इच्छा आहे म्हणून तुम्ही जर करत नसाल तर असं करू नका. कारण कसं आहे माहिती आहे का, कुठलाही देव म्हणत नाही की तू हे सगळं केलंस तर मी तुला प्रसन्न होईन, हे सगळं केलंस तर तुझ्या इच्छा पूर्ण होतील, असं काहीही नसतं. देव फक्त भक्तीचा भुकेला असतो. तुम्ही ज्या मनापासून त्यांची सेवा कराल तेवढी सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत असते आणि आई भगवतीचा, आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. जर तुम्हाला शक्य नसेल तर पहिल्या दिवशी तुम्ही देव्या कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र, रात्री सूक्त वाचायचं, त्याच्यानंतर एक ते तेरा अध्याय वाचायचे, देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य वाचायचं, त्याच्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं आणि क्षमापण स्तोत्र म्हणायचं. पण दुसऱ्या दिवशीपासून जर तुम्हाला वेळच नाही आहे तर फक्त एक ते तेरा अध्याय वाचायचे आणि शेवटी क्षमापण स्तोत्र वाचायचं. असे तुम्ही मधले दिवस करू शकता आणि शेवटच्या दिवशी पुन्हा तुम्हाला देव्या कवचमपासून क्षमापण स्तोत्रापर्यंत सगळं काही वाचायचं आहे. असं अगदी सोप्या साध्या पद्धतीनेही तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. जर मला हे सगळं वाचायला नाही जमलं तर माझं काय होईल आणि मी जर अर्धवट वाचलं तर माझं काय होईल, असा विचार तुम्ही अजिबात करू नका. फक्त जे काही सेवा करताय ती अगदी मनापासून करा. अगदी तुम्ही एक जरी पाठ केला तोही मनापासून तरी तो देवीपर्यंत पोहोचतो. एक, पाच, सात, नऊ, अकरा किंवा चौदा पाठ जे तुमच्याकडून शक्य आहे ते करा. आणि अगदी सोपी पद्धत सांगितली त्या पद्धतीने जरी तुम्ही केलं, पहिल्या आणि शेवटच्या दिवशी सगळं वाचायचं आणि मधल्या दिवशी फक्त एक ते तेरा अध्याय वाचायचे आणि क्षमापण स्तोत्र वाचायचं, असं केलं तरी चालतं, काहीही हरकत नाही. आणि हो, आणखी एक गोष्ट, तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल तर तुम्हाला ख खरं तर सांगायची गरज नाही, पण जर कोणी नवीन असेल तर त्यांना सांगते की हा पाठ सुरुवातीला वाचायच्या अगोदर आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं असतं. जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर तुम्हाला मिळून जाईल, नसेल तर यूट्यूबवरती लावून द्या. त्याच्यानंतर एक माळ स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आणि एक माळ नवार्णव मंत्राची म्हणायची. म्हणजे कुठला, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची एक माळ करायची आणि त्याच्यानंतर आपण दुर्गा सप्तशतीच्या पाठाला सुरुवात करायची असते. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही फक्त एक वर्ष, हे वर्ष तुम्ही ही सेवा करून बघा, नाही तुमचं आयुष्य बदललं तर मला नक्की सांगा. आणि हो, या नवरात्रीच्या दिवसात मी दुर्गा सप्तशतीचा लाईव्ह व्हिडिओ एक तुम आपल्या चॅनलवरती टाकून देईल. जर तुम्हाला तो हवा असेल तर कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.